अ, नमस्कार, मी अमोल आणि the Amol टॉक्समध्ये आपल्या सर्वांचंच अ, मनपूर्वक स्वागत आहे. संपूर्ण राज्यभरातच मुसळधार पाऊस सुरू आहे. कोयना आणि अलमट्टी धरण संपूर्ण क्षमतेनं भरलेलं असून कोयनेमधून जवळपास साठ हजार क्युसेक्सहून अधिकचा विसर्ग सुरू आहे. अ, आपण आता आहोत कृष्णेच्या सुखवाडी तुंग या पुलावर. अ, खरं तर दर जुलै ऑगस्ट महिना म्हणजे सांगली आणि अ, कोल्हापूरकरांसाठी अ, पोट पोटामध्ये भीतीचा गोळा घेऊन येणार असंच म्हणलं पाहिजे. महापुराची भीती प्रचंड अ, या सर्व सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. अ, स- लोकांचा संसार नव्हे तर शेतीसहित सर्व काही वाहून जात आहे. आपण बघतोय की अनुभवानं सर्वांच्याच लक्षात आलं आहे की अ, हा महापूर खरं तर अ, निसर्गाचं थोडंसंच असेल, अ, मानवनिर्मित जास्त आहे. हिप्परगी आणि अलमट्टी धरणाच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे खरं तर हा महापूर येतोय. अ, आज अखेर आपण बरेचदा उदाहरण दिलं होतं, शेतीतल्या शेतकऱ्यालाही कळतं की पुढं पाटात बांध घातला की मागं पाणी थांबणार आहे. अगदीच कृष्णेच्या प्रवाहामध्ये अशा पद्धतीचा अलमट्टी स्वरूपाचा पटारही धरण बांधून बांध घातल्यामुळं अ, संपूर्ण अ, सांगली आणि कोल्हापूरला जलसमाधी द्यायची की काय असं अ, हे चालू आहे सर्व. अ, कालच एक भिलवडीमध्ये कार्यक्रम झाला. माजी खासदार राजू शेट्टी यांनी एक देखील एक अतिशय अ, चांगलं उदाहरण दिलं की आपण घर बांधताना देखील अ, जर पत्र्याचं जर आपण टाकणार असू तर दहा फुटाला जवळपास एक एक ते दीड फुटाचे आपण त्याला उतार ठेवतो. तर अ, अलमट्टी धरणामुळं न- जो कृष्णा नदीचा नैसर्गिकता जो कमी असणारा उतार आहे तो स- उतारच संपलेला आहे. त्यामुळे पाणी पुढं जात नाही, पाणी फुगून राहतंय. आता खरी गरज आहे की हा जीवनमरणाचा प्रश्न अ, असं मानून सर्वच लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करतायत. अ, सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब असतील, सतेज पाटील साहेब असतील, विशालजी पाटील असतील, अ, राजू शेट्टी साहेब असतील, सर्वजण यामध्ये काम करतायत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्णा महापूर नियंत्रण समिती अ, सांगली आणि आंदोलन अंकुश शिरोळ अ, शिरोळ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळे गेल्या वर्षीचा महापूर टळला असं म्हणलं तरी आपल्याला हरकत नाही. अ, तर महाराष्ट्र शासनानं केंद्र शासनाच्या दरबारी अतिशय ताकदीनं हा प्रश्न घेऊन अ, खऱ्या अर्थानं सांगली आणि कोल्हापूरला जलसमाधीपासून वाचवलं पाहिजे. चला आपण सर्वांनीच यावर आपल्याला शक्य तितकं अवेअरनेस तयार करण्याचा प्रयत्न करूया. अलमट्टीला आणि हिप्परगीला अ, अतिशय कडाडून विरोध करूया. धन्यवाद.